विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज माजलगाव तालुक्यातील रेखानाईक तंडा या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी सध्या बीड लोकसभा निवडणूक 2024 रणधुमाळी चालू आहे आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी रेखानाईक तंड्यामधील महाराज आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधू. महाराज, या निवडणुकीमध्ये कोण निवडून येईल? जवळून घे बाई थोडं. कोण निवडून येईल?
पंकजाताई येणार.
बर.
लाखाच्या पुढे.
लाखाच्या पुढं. मला सांगा, पंकजाताई जर निवडून येणार, त्यांनी काय कार्य केलंय आतापर्यंत?
हा, तर ते त्याच्या वडिलाचं स्वप्न होतं, ते पूर्ण केलं राहिलेलं. रेल्वेचा प्रश्न होता. दुसरी गोष्ट, जो सरकार आहे ती पहिलं काँग्रेस होतं ना, त्यावेळेस लोकांना काही सहकार्य, कुठलं एक रुपयाची मदत मिळत नव्हती, कामं होत नव्हते. डायरेक्ट पडत्या पावसात, पुढच्या पावसात लोकांचे पत्र गोळा करून पारावर टाकले, जप्ती यायची, भानगडी यायची. त्याच्यापेक्षा हे बरं आहे. आणि दुसरी गोष्ट, आपल्या जिल्ह्याचं हुशार आहे. हा, आता ही पार दिल्लीला उभे राहणार. जे काही येईल आपल्या हिस्सा ते असं नाही दिलं तर हिसकावून आणील ना, ताकद असल्यावर तिच्यात. हा.
ताईंनी कुठले काम केले होते? ग्रामविकास मंत्री होत्या, पालकमंत्री होत्या बीड जिल्ह्याच्या, त्यांनी काय काम केले का नाही तुमच्या इकडं?
आमच्याकडे काम काय, रेल्वे हे जागोजाग डोंगर पट्ट्यामध्ये सगळं पाणीच पाणी करून सोडलं. जागोजाग जागोजाग
2021 बंद है कोई
थांबा, थांबा.
जागोजाग तळे केले. गंगाला पाणी नाही, डोंगरात पाणी, असं करून ठेवलं. आणि काय केलं? रेल्वेचा प्रश्न होता, तो मार्गी लावला. आता पण करेलच.
बीड जिल्ह्यामध्ये सध्या जे विकासासाठी एखादं काय व्हायला पाहिजे तुम्हाला असं वाटतं की जे की लोकांना रोजगार मिळेल?
त्यांनी जे प्रकल्प जे हाती घेतला आहे आणि पहिलं त्यांनी ठराव आहे किंवा जे ते समुद्र कोकणाचं पाणी आपल्या नदी जोडमध्ये ह्याच्यात येणार, ते 5 वर्षात करू म्हणते, त्या हे बी लोकांना थोडा आनंद आहे. हा, आणि असं जर पण आता नवीन नवीन गेल्यावर त्याला काय, ते 5 वर्ष केव्हा निघून जाते पत्ता नाही.
बरोबर बरोबर.
त्याच्यासाठी त्याला पाठविणं गरजेचं आहे. जनतेला. हुशार आहे आपल्या जिल्ह्यात.
जर समजा त्या बीड जिल्ह्याच्या खासदार झाल्या तर त्यांना केंद्रामध्ये
हातातच पडणार आहे ना ते काय असं.
हा हा
असं नाही दिलं तर बत्ते घेऊन येणार. माझा एक मावस मेवण्याचा पोरगा होता, परभणीला शिकला आणि कोल्हापूरला त्याला परीक्षेला गेला, मुलं झाले 800 गोळा, त्याच्यात पहिला आला. काय करता येतंय? तसं तर आता यांच्यामध्ये ताकद जर वाढली तर काही करू शकतात ते. हा. आता हे 5 वर्षामध्ये आम्ही ते स्वप्न पूर्ण करू असं त्यांचा पण ते काय ते म्हणते वचननामा चालू, वचननामामध्ये ऐकेल आपण टीव्हीमध्ये बोल ह्याच्यावर होणारच, करणारच, सोडणार नाही.
त्या आरक्षणाबद्दल काय वाटतं तुम्हाला नेमकं?
आरक्षणाबद्दल ते आरक्षणाचं काय करणार, जे पहिले जे लिहिलेलं आहे ते योग्य आहे. त्याच्यातलं एक शून्य एक खोली सुद्धा फोडता येत नाही, कामा नाही. हा. त्यावेळेस त्याच्या आरक्षणाबद्दल जे आपली भारताची घटना लिहिलेली आहे तेव्हा बाबांना ते जातीपाती संबंध नाही, पण तो खासच होऊन गेला. पहिला प्रश्न आमच्या बंजारा लोकांनी पहिला पहिला निर्णय घेतला, 3 लाख लोक सोडले जे कैदीमध्ये. म्हणजे खूप या लोकांचे उपकार आहेत. आता कोणी काय करेल नवीन, काय त्याला काय करायचं? 3 लाख बंजारा सोडला. काही ना, आपली चर्चा चालली, अशी चर्चा चालली की तुमच्या विरोधात महाराज असाल जर महाराज टाक माहिती विचार नाही, प्रश्न हे होतं. आमच्या लोकांना तेवढा त्रास होता की त्यांच्या काळात दिनभर शेतात काम करायचे, बघायचे, संध्याकाळी हाजरीला जायचे कुठं चावडीवर. त्याच्यामुळे आम्ही 10-15 एकर आमच्या आजोबा पजोबांनी एका पुढाऱ्याला दिली जमीन दिली, तेवढी हाजरी चुकव म्हणून. ते आम्ही तोंडाने दिली ती, पण पुढे जाऊन काळ बदलला आणि आम्ही सात आठ नांगरं धरले, बरेच लोक झाले, कोण नाही आलं.
बरं, मला सांगा, पंकजाताई आता समजा खासदार झाल्या, काम कुठलं आवश्यक आहे जे काही रोजगार मिळेल? मग आता तुमचे तर भरपूर मुलं आहेत, त्यांच्यासाठी सुशिक्षित बेरोजगारासाठी काय आवश्यक आहे? एखादी कंपनी काय
प्रोजेक्ट
विकास?
नाही, हे जे लोक बाहेर जातात ना, ते इथंच गुंतले पाहिजे. हा, त्यांच्यासाठी काम इथंच उपलब्ध व्हावं अशी इच्छा आहे आमची.
प्रोजेक्टला किंवा कधी
इथंच पुन्हा मुंबईला आपले तरुण मुलं चाललेत ना, तेच तेच प्रकल्प ह्या आपल्या परिसरामध्ये कुठेतरी ठेवा, राबवावा. इथले लोक इथले इथंच जगतील, थोडी भाव काय शेतीचा आधार ते दोन करता येतील.
बरं. ते ऊसतोड कामगारासाठी काहीतरी निधी वाढून आणले, ते त्याच्याबद्दल काय मत आहे?
ते पूर्वी त्यांच्या वडिलाचंच होतं ते काम, त्याच्यासाठी ऊसतोड कामगारासाठी खूप झटत होते. आणि आता असं त्या वचननामा किंवा ऊसतोड कामगार नाही, ऊस उत्पादक इलाका होईल या 5 वर्षात करून दाखवू म्हणते. आता कुठतरी विश्वास ठेवावा लागेल आपण.
मग आता हे बजरंग बाप्पा सोनवणे, अशोक हिंगे यांच्याबद्दल काय मत आहे आपलं?
काही मत नाही. ते ते पण ज्याचे त्याच्या ह्याच्यासाठी झटतात, तरी पण पहिलं पेटविल्याला बैल आणि नवीन वरा धरल्याला फरक आहे भाऊ. हा, त्यांचे जे साखळी, त्यांचे जे काम होतं ते एकामेकाला अडचणी येत नाही. आता हे जर आपल्याला त्याच्या माझा अंदाज आहे की आपण एवढं शिकलेलं नाही तरी पण त्यांच्या वडिलांचं जे खातं होते ते त्यांच्याकडे का नाही हा.
साहेबराव रे, साहेबराव.
आपण कोणाला नावं ठेवायचं नाही, कोणाला वाईट म्हणायचं नाही. त्याच्यासाठी आता आमच्या गावामध्ये कुणी सरपंच झालं, काय झालं, पण आमच्या काकाशिवाय आमच्या इथं लोकांना आनंद वाटत नाही. पक्षाला काय करायचं नाही, जो काम करील, गरिबाचं काम करील, तेच बरे लोकांना. कोणावर अन्याय केला जात नाही, कोणाची दारू वाढल्या जात नाही. कोणता अधिकारी असला तर ते काही पैशाचे म्हणा, कशाचे म्हणा, ते इथं त्यांचा जोर चालत नाही.
अनिल बाईट द्यायची का?
माणसं गरजेचे. माझं एक मत आहे, गावामध्ये आमचे काका, तालुक्यात दादा आणि वर पकेंदा माणसं पाहिजे. हा.
तालुक्यात कोण पाहिजे?
हा, दादाच पाहिजे.
कोणते दादा?
आपले आहेत ते आमदार.
काय नाव आहे?
प्रकाश दादा. हा, ज्यांनी आपल्या हजारो लोकांच्या चुली पेटविला, इथं इथे रोजगार उपलब्ध करून दिला, ते म्हणायलाच पाहिजे. पक्ष कोणी असून काय असो, काय करणार पक्षाला? लोक जगत येत ना, हजारो हजारो लोकांच्या चुली, मुलं काही नोकरी आहे ते बरेचसे गुंतले इथं. असे जिथली ते लोक लागतात.
ते आले होते की इथं भेट द्यायला तुम्हाला?
का?
आता भेट द्यायला आलते?
अहो, भेट द्यायला चौकड आली इथं आपल्या धंद्यावर नाही माझे आले, काय झालं?
बर.
माझी बी तब्येत ठीक नाही भाऊ, त्याच्यामुळे मी जास्त फिरत नाही, काय नाही.
या ठिकाणी आता सांगितलेले महाराजांनी की चांगल्या पद्धतीने पंकजाताई मुंडे निवडून येत्यान आणि त्यांना केंद्रामध्ये ग्रामविकास मंत्रीपद मिळेल अशी त्यांनी आशा व्यक्त केलेली आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब पपाळ, रेखानाईक तंडा, माजलगाव.